आता आपण पाडळीमध्ये आहोत. खरं तर हा जो सिमेंटचा रस्ता आहे महादेवनगर, हा सिमेंटचा रस्ता गेल्या काही दिवसापूर्वी झालेला आहे. परंतु इथं एक मोठी समस्या होती. आता ही जुनीच समस्या आहे, ही काय नवीन नाही. या इथं दोन चेंबर आपल्याला दिसतात. हा एक चेंबर आहे आणि हा एक चेंबर आहे. खरं तर हा रस्ता झाला, आता हे पूर्वीचेच चेंबर आहे, काय आता टाकलेले नवीन वगैरे चेंबर नाही आहेत. आणि जी पाईपलाईन आहे ती इथं येऊन स्टॉप झाली होती, त्यामुळे इथून पुढं जाणारं जे काय पाणी आहे ते सरळ खाली जी काय अहले कुरेश म्हणजे मुस्लिम समाजाची दफनभूमी आहे, खरं तर त्या दफनभूमीमध्ये हे सगळं एक्स्ट्राचं जे काही जास्तीचं पाणी आहे ते सगळं ह्या रोडने आपण पाहतोय की कशा पद्धतीनं जे पाणी आहे ते खाली जात होतं त्या स्मशानभूमीकडे, दफनभूमीकडे. ही बाब खरं तर जेव्हा समाजाचे नेतृत्व जे अनेक वर्ष करतायत फिरोजभाई पठाण, त्यांना जेव्हा ही बाब समजली तेव्हा त्यांनी आता त्याच्यावर मार्ग म्हणजे तात्पुरता मार्ग, कारण याच्यावर ता लगेच कोणताही फंड वगैरे नाही आहे, नंतर त्याच्यावर फंड पडून ते गटार पूर्णत्वास ने करता येईल, परंतु तात्पुरतं मार्ग म्हणून जे काही पाणी या ठिकाणी मुरतं आहे, बाहेर येतं आहे किंवा रस्त्यावर येतं आहे, ते सगळं पाणी आता बाजूला आपण दिसतोय की एक समतल चर काढलेला आहे आणि हे सगळं स्वतःच्या खर्चातूनच ते करतायत. हा जो चर काढलेला आहे त्यांनी खरं तर या चरामध्ये हे पाणी निघून जाईल किंवा ते मुरल, पर्यायाने हे सगळं जे काय रस्त्यावर येणारं पाणी आहे ते आता रस्त्यावर येणार नाही. आणि मुस्लिम बांधवांची जी काही गैरसोय होत होती ती गैरसोय खरं तर आता इथून पुढं होणार नाही. आता आपण जर पाहिलं तर खालीच ही दफनभूमी आहे, मोठी दफनभूमी आहे. फिरोजभाई, थोडंसं बोला तुम्ही. समाजाची गैरसोय होत होती, तुम्ही खरं तर आता हे स्वतःच्या खिशातूनच हे सगळं काम करताय. ज्यावेळेस समाजाच्या काही लोकांचे आम्हाला फोन आले, आम्ही ही ग गोष्ट तुमच्या कानावर घातली की असं असं समाजाचं या ठिकाणी काही लोकांचं जायला यायला त्रास होतोय किंवा दफनभूमीकडे जे सगळं पाणी रस्त्यावर ते सांडपाणी, ते सांडपाण्यातून मार्ग काढावा लागतोय. तुम्ही मात्र काही तासांचाही अव अवधीनं जातोय तर या ठिकाणी काम करण्यासाठी आलात, काय सांगाल?
पहिले तर मोरे साहेब, मी तुम्हाला धन्यवाद देतो का सकाळी तुम्ही मला फोन केला का समाजातील काही लोकांचे, तुम्ही नाव नाही सांगितलं परंतु काही लोकांचे मला फोन आले, काही सांडपाणी रस्त्यावर जाते, घाण पाणी, आणि तशीच लोक दर्गेमध्ये जातात, तर ते काम अजिबात झालेलं नाही आहे, याला काहीतरी तोडगा काढा, तुम्ही ते चांगलं काम आहे तर ते तुम्ही करून घ्या. तर नेमकं माझ्याजवळ लेबर होते इथं, तर त्यानंतर मी आपले या प्रभागातले नगरसेविका, माजी उपनगराध्यक्ष आमची बहीण अलकाताई त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांना मी सांगितलं की ताई, इथं आपल्याला थोडी ग कच्ची गटर काढायला पाहिजे, कारण ती जागा त्यांची आहे, त्यांच्या आईवडिलांची जागा आहे,
ही बाजूची जागा ताईंची आहे का?
ताईंची आहे, त्यांच्या आईच्या इकडची आहे, म्हणजे त्यांचे म्हणजे शिवाजीरावांच्या इकडची नाही आहे, त्यांच्या माहेरची आहे.
हम्म. माहेरची.
पण त्यांचे भाऊबंद असतील, जे काय असतील, तर ते त्यांची जागा आहे. मी त्यांना सांगितलं का तेवढी एक गटर आपल्याला तिथं का कच्ची गटर तात्पुरती काढायला पाहिजे. तर ते म्हणले काढून टाका, काही विषय नाही, चांगलं काम आहे आणि दर्गेमध्ये लोक घाण पाण्यामधून जातात, तर तुम्ही करून टाका. मी आपले लेबर बोलवले आणि त्या हिशोबाने हे गट कच्ची गटर काढून घेतली. तर ही तात्पुरती गटर आहे. मग
तात्पुरती सोय आपण केली आहे, परंतु परमनंट सोल्युशन खरं तर इथं झालं पाहिजे. भविष्यात आता एकच दिवस असं राहणार ना.
तर ते काय याची मी ताईला विचारलं, ताई म्हणले मी याचं फंडसुद्धा आणलेलं आहे आणि ते याच्यामध्ये आहे, म्हणजे ते टेक्निक एस्टिमेट बनवलेलं आहे आणि टेक्निकल सेक्शनला आता पाठवलं आहे. ताईने मला सांगितलं, तर ताईचं धन्यवाद, कारण त्यांनी एवढं एस्टिमेट बनवलं आहे, त्यांनी ते त्याचा पाठपुरावा केला आहे. कारण दर्गेमध्ये जे लोक जातात या बाजूने, तर इथं मोठमोठे म्हणजे शेकडो वर्षापासून अहले कुरेश म्हणून हे दर्गा आहे, शेकडो वर्षापासून इथं दफनभूमी आहे आणि काही एक लोकांची आस्था इथं जुडलेली आहे. काही लोकांचे आजोबा, पंजोबा, वडील, भाऊ, आई असे इथं दफन झालेले आहेत. त्यामध्ये आपले खलीलपुऱ्यातले जर्रार कुरेशी असतील, त्यांचं खानदान असेल, त्याच्यानंतर मन्नान कुरेशी असतील, त्यांचं धान खानदान असेल, त्याच्यानंतर हनीफबाई कुरेशी असेल, त्यांचं खानदान असेल. हे सगळे लोक यांचे सगळे लोकांची दफनभूमी इथंच आहे. त्यानंतर माझी सासूरवाडी, त्याच्यामध्ये आपले मोहम्मद हनीफ कागदी, मोहम्मद इद्रिस कागदी, लतीफ कागदी आणि अजीजबाई कागदी, हे सगळे जे कागदी फॅमिली टोटल आहे त्यांचीसुद्धा दफनभूमी इथंच आहे. आणि त्याच्यामध्ये बेग कंपनी आहे, त्याच्यामध्ये अज्जू बेगचं घराणं असेल, इक्बाल बेगचं घराणं असेल, ते सुद्धा इथंच आहे. म्हणजे असे काही लोक, शेकडो लोक इथं ते दफनभूमीला येतात. तर जाता जाता हे घाण पाणी आहे आणि ते ते तिकडं आतमध्ये जाण्यासाठी त्यांना म्हणजे ते नापाक, ज्याला आपण मुस्लिम धर्माप्रमाणे बोलतो, तर ते नापाक होतो माणूस. तर त्या हिशोबाने बरं झालं सकाळीच तुम्ही फोन केला. हे थोडंसं म्हणजे कसं होतं, मला लोकांनी पहिले सांगितलं होतं, परंतु जागा कोणाची आहे का आहे त्यांना विचारलं पाहिजे, शेवटी मालक मालक आहेत.
बरोबर आहे.
तर ते अलकाताईंनी मग आपल्याला सांगितलं, परवानगी दिली, आपण तात्पुरती ही गटर काढून टाकली. तर इथं अहले कुरेश दर्गामध्ये जेवढी लोकं जातात येतात त्यांच्यासाठी हे तुमचं फोन आल्यामुळं ही सोय चांगली झाली. आणि अलकाताईंनी पुढं जे याला निधी आणला आहे, त्याच्यानंतर ते पक्की गटर करणार आहेत काय, मी त्यांचे आभार मानतो आणि तुमचे आभार मानतो. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद. खरं तर हे जे सांडपाणी आहे ते आपल्या स्वतःच्या जागेमध्ये सोडा असं म्हणण्यासाठी सुद्धा खूप मोठी हिंमत लागते आणि ती हिंमत या नगरीच्या माजी उपनगराध्यक्षा अलकाताई फुलपगार आहे त्यांनी दाखवली. ताईंचे देखील मनपूर्वक आभार या सगळ्यामध्ये. आणि समाजाचं कुठंतरी नुकसान होते किंवा त्यांना दुर्गंधीतून जावं लागते, म्हणून खरं तर फिरोजभाई तुम्ही देखील अगदी तातडीने या ठिकाणी येऊन कारवाई केली, तुमचे देखील आम्ही मनापासून आभार मानतो.
आणि सज्जाद कुरेशी यांचंसुद्धा म सज्जाद कुरेशी यांचेसुद्धा दोन तीन वेळेला फोन आलेत, तरी मी त्यांना सांगितलं जरा थांबा, ताईला विचारायला पाहिजे, म्हणून त्यांचेसुद्धा मी आभार मानतो का त्यांनी माझ्या कानावर टाकल्यावर एक चांगलं काम माझ्या हातून झालं.
धन्यवाद.